एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंना मोठा दिलासा, दोन वर्षांच्या शिक्षेला स्थगिती, नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाचा निर्णय. राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात दाखल केलेली याचिका सत्र न्यायालयाने फेटाळलेली आहे. उच्च न्यायालयात हस्तक्षेप याचिका दाखल झालेली आहे. याबाबत सुनावणी होण्यासाठी पंधरा दिवस कामकाज तहकूब करून वेळ देण्यासाठी नाशिकच्या सत्र न्यायालयात याचिका दाखल केली होती. मात्र दाखल केलेल्या याचिकेवर रीट याचिका क्रमांक आणि अर्जदाराची स्वाक्षरी नसल्यानं अंजली राठोड यांची हस्तक्षेप याचिका फेटाळली आहे. थोड्याच वेळात माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेच्या स्थगितीवर निकाल येण्याची शक्यता आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना मोठा दिलासा मिळालेला आहे आणि खालच्या कोर्टाने दिलेल्या दोन वर्षांच्या शिक्षेला जिल्हा सत्र न्यायालयाने स्थगिती दिली आहे. शिक्षेला स्थगिती दिल्याने कोकाटे यांची आमदारकी शाबूत राहणार आहे. कमी उत्पन्न दाखवून सरकारच्या दहा टक्के कोट्यातून घर घेतल्याने कनिष्ठ न्यायालयाने माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या बंधूंना दोन वर्षाची शिक्षा सुनावलेली आहे.
सर, दोन वर्षाच्या अ, शिक्षेला स्थगिती मिळाली, माणिकराव कोकाटेंना मोठा दिलासा म्हणता येईल. नेमकं काय म्हणलंय कोर्टाने?
आपण जो अर्ज केलेला होता की शिक्षा जी झालेली आहे त्या शिक्षेला स्थगिती मिळावी, तर तो अर्ज आज मेहरबान कोर्टाने मंजूर केलेला आहे आणि कन्व्हिक्शनला स्टे केलेला आहे.
अच्छा. आणि किती अ, सर काळासाठी असेल हे स्थगिती काय?
ही जी ऑर्डर आहे ती अपील पेंडिंग असेपर्यंत आहे. म्हणजे आता मेहरबान कोर्ट, अजून मी ऑर्डर नीट वाचलेली नाही, परंतु मेहरबान कोर्टाने सांगताना अदरवाईज
अच्छा. अच्छा.
परवीन, ए परवीन,
सांगितलं असतं की बाई काही लिमिटेड पिरियड, पण तसं काही आता आम्हाला ओपन कोर्टमध्ये सांगितलेलं तरी नाही.
परवीन.
त्यामुळे अपील पेंडिंग असेपर्यंत हा स्टे असेल.
आणि सर, त्यांच्या आमदारकीला धोका होता या दोन वर्षाच्या शिक्षेमुळे, आजच्या या स्थगितीमुळे तो म, धोका अ, आहे.
जी चर्चा चालू आहे आता वर्तमानपत्रामध्ये किंवा असं मेडी मीडियावरती की Representation of People's Act section eight three आठ तीनचं जो आहे त्याचा बाधा येतो की नाही येत, परंतु आता मेहरबान कोर्टाने शिक्षेला स्थगिती दिलेली असल्यामुळे त्या सेक्शन आठ तीनचा बाधा येणार नाही.
आणि सर, अनेक जणांनी हस्तक्षेप याचिका सुद्धा दाखल केलेली होती, त्या संदर्भात
त्या सगळ्या याचिका रद्द केल्या कोर्टाने.
ते र- रद्द करताना काही विशेष कारणं वगैरे दिली सर असं?
कारण दोन आहेत महत्वाची, की त्या याचिकाकर्त्यांना लोकस स्टँडायच नव्हता, म्हणजे त्यांना कुठला अधिकारच नाही असा याचिका दाखल करण्याचा, म्हणूनही रद्द केली. आज एक याची याचिका श्रीमती राठोड यांनी केलेली होती, त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं होतं की त्यांनी हायकोर्टामध्ये अर्ज दाखल केलेला, त्यांचा जो अर्ज पूर्वीचा रिजेक्ट केला त्याच्या विरुद्ध, तर हायकोर्टात अर्ज रिट पिटिशन पेंडिंग असल्यामुळे मेहरबान कोर्टाने कुठलेही हुकूम करू नये अशी त्यांची विनंती होती. परंतु मेहरबान कोर्टाने त्यांचं सगळं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर तो अर्ज त्यांचा रिजेक्ट केला ऑन the ground की त्यांनी त्यांच्या अर्जावरती त्यांची सही नाही, त्यांच्या वकिलांची पण सही नाही एक, आणि ऑलरेडी त्यांचा अर्ज रिजेक्ट केलेला आहे पूर्वी की त्यांना लोकस स्टँड नसल्यामुळे, तर त्या मुद्द्यावरती सुद्धा त्यांचा अर्ज एंटरटेन करता येणार नाही, अशा दोन मुद्द्यांवरती रिजेक्ट.
Okay sir.
मध्ये अ, मोठा दिलासा तुम्हाला मिळालेला आहे, काय आपली प्रतिक्रिया?
अ, प्रतिक्रिया एकच आहे की सत्य परेशान हो सकता है पर पराजित नाही. खरं तर जसे साहेब कृषी मंत्री झाले त्या दिवसापासनं तर ज्या दिवशी विरोधात निकाल गेला त्या दिवशीपर्यंत आणि त्याच्यानंतरही साहेब कंटिन्यू शेतकऱ्यांचे विभागीय बैठका असतील किंवा इतरही काही मीटिंग्स असतील या कंटिन्यू चालू होत्या आणि अतिशय पॉझिटिव्ह काम हे अ, कृषी मंत्री म्हणून ते त्यांच्या कालावधीमध्ये करत होते. मात्र या निकालामुळे थोडा किती नाही म्हटलं तर एक सेटबॅक आम्हाला बसलेला होता, पण आज अ, मेहरबान न्यायालयीन कोर्टाने आज आमच्या बाजूने निकाल देऊन आज स्टे देऊन एक खूप मोठा दिलासा आम्हाला निश्चितपणे दिलेला आहे आणि त्याच्यामुळे अजून व- चांगल्या गतीने येत्या काळामध्ये अ, साहेब त्यांचं काम निश्चितपणे करणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Nashik.